बुधवारी सकाळी नऊ वाजले असावेत. सामान्य दिवसांप्रमाणेच लक्ष्मीनगर परिसरातही शुकशुकाट होता. लोक आपापल्या व्यवसायात जात होते. रस्त्यावर खेळत असताना काही मुले आवाज करत असताना अचानक पोलिसांची गाडी घराबाहेर येऊन थांबली. खाकी वर्दीतील लोक खाली उतरतात आणि त्या घराकडे निघतात. दरम्यान मुलांच्या त्या गर्दीतून एक पाच वर्षाचा मुलगाही त्याच घराकडे धावतो. मुलाने नुकतेच घरात प्रवेश केला असता त्याला त्याच्या खोलीबाहेर काही लोक आणि पोलीस उभे असलेले दिसले. त्याला काही समजण्याआधीच तिथे उभे असलेले लोक त्याला सांगतात की त्याच्या आईने आपला जीव सोडला आहे. नमस्कार, dsdworldमध्ये आपले स्वागत आहे. ही हृदयद्रावक घटना उत्तर प्रदेशातील औरैया जिल्ह्यातील अजितमाळ भागातील लक्ष्मीनगर परिसरात घडली. प्राणाची आहुती देणाऱ्या या महिलेचं नाव आहे अवंतिका मिश्रा. बावीस मे रोजी तिने घरात साडीला गळफास लावून आत्महत्या केली. अवंतिका औरैया जिल्ह्यातील अमावता पोस्ट ऑफिसमध्ये असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टरच्या पदावर होती. पंधरा दिवसापूर्वी भाडेकरी म्हणून आत्महत्या केलेल्या घरात ती राहायला आली होती. बुधवारी ती ऑफिसला निघाली तेव्हा शेजाऱ्यांना संशय आला. शोधण्यासाठी गेल्या असता दरवाजा आतून बंद होता. खिडकीतून डोकावल्यावर अवंतिका पंख्याला लटकलेली दिसली. त्यानंतर पोलिसांना माहिती देण्यात आली. चांगली पगाराची नोकरी आणि पाच वर्षाचा मुलगा, एवढं करूनही अवंतिकानं आत्महत्या का केली, हा प्रश्न तिथे उपस्थित प्रत्येकाच्या ओठावर होता. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करून तो शवविच्छेदनासाठी पाठवला. पंचवीस वर्षीय अवंतिका मिश्रा ही सायन्सची विद्यार्थिनी होती. तिनं एम एस सी अजितमाळ परिसरातील रोशनपूर गावात राहणाऱ्या अवंतिकाने आपले शिक्षण पूर्ण करून सरकारी नोकरीची तयारी केली आणि टपाल विभागात सहाय्यक शाखा पोस्ट मास्टर पद मिळवले. या दरम्यान तिची गावात राहणाऱ्या सत्यम वाजपेयी याच्याशी ओळख झाली. सत्यम बारावी पास होता आणि तो ट्रक चालवायचा. त्यांची भेट आधी मैत्रीत आणि नंतर प्रेमात बदलली. अवंतिका आणि सत्यमचे दोन हजार अठरामध्ये लग्न झाले. लग्नाच्या एका वर्षानंतरच अवंतिका एका मुलाची आई झाली. सुरुवातीला दोघांमध्ये सर्व काही सुरळीत चालले होते. मात्र काही दिवसांनी त्यांच्यात भांडणे होऊ लागली. वाद वाढू लागल्यावर अवंतिकाने पतीपासून वेगळे राहण्याचा निर्णय घेतला. या घटनेच्या सुमारे चार महिन्यापूर्वी ती आपल्या मुलासह घरातून निघून गेली होती. पोलिसांनी अवंतिकाच्या मुलाला विचारले असता त्याने सांगितले, मंगळवारी संध्याकाळी त्याचे वडील घरी आले होते. तो काही वेळ बसून राहिला आणि नंतर आईशी भांडू लागला. मग अवंतिका त्याला घेऊन दुसऱ्या खोलीत झोपायला गेली. सकाळी उठून तो बाहेर खेळायला गेला. त्यानंतर जेव्हा तो परत आला तेव्हा त्याला कळले की त्याची आई या जगात नाही. जेव्हा अवंतिका तिच्या पती सत्यमपासून विभक्त झाली होती तेव्हा तिने त्याच्या विरुद्ध प्राणघातक हल्ल्याचा एफ I आरही दाखल केला होता. त्याचबरोबर अवंतिकाच्या आईने आपल्या मुलीच्या मृत्यूसाठी आपल्या जावयाला जबाबदार धरलंय.
त्यांनी सांगितलंय की सत्यम त्याच्या मुलीला खूप त्रास देत असे. पोलिसांनी सध्या गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. पोलिसांनीही सत्यमशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याच्याशी बोलणं होऊ शकलं नाही. अवंतिकाच्या अनेक रील तिच्या फेसबुक पेजवरही उपलब्ध आहेत, ज्यावरून असे दिसते की ती कुणाला तरी टार्गेट करत व्हिडिओ बनवत असे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.